हिंदी मराठीतील तब्बल पंचवीस नामवंत कलाकारांच्या अभिनयाने साकारलेल्या सूर सपाटा निर्मिती लाडे बीज फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड निर्मिती संस्थेचे निर्माते जयंत लाडे यांनी केली आहे. मंगेश कंठाळे दिग्दर्शित सूर सपाटा हा चित्रपट मातीतील खेळाची आठवण ताजी करतो. कबड्डी हा खेळ सत्तर एम एम वर पाहणे रंजक ठरणार आहे आणि दिग्दर्शक मंगेश कंठाळे आणि कलाकार उपेंद्र लिमये यांनी या चित्रपटाविषयी माहिती दिली.
कथा खूप साधी, सरळ, सोपी आहे आणि फक्त ती अवघड रीतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप प्रामाणिक प्रयत्न आहे. सात नवीन मुलं असं म्हणतात, पण ती नवीन नाही आहेत. खूप छान आणि काम सुंदर काम करणारी मुलं आहेत. आता हा सिनेमा का पाहावा असं जर का म्हणालं तर आपल्याला आपलं बालपण जर का पुन्हा आठवायचं असेल, आपल्या बालपणातल्या गोष् गोष्टी आणि गमती जमती जर का आठवायची असेल, तर सूर सपाटा या सिनेमातनं आपल्याला ती करेक्ट गडी उलगडता येईल आणि आपल्या मातीतला खेळ आहे कबड्डी. म्हणून म्हणून आणि म्हणूनच म्हणतो की नक्की पहा सूर सपाटा, मार रपाटा, याच गड्या सकाळी.
हिंदीतलं एक मोठं नाव गोविंद नामदेव किंवा संजय जाधव याच्यामध्ये पहिल्यांदाच एक तगड्या भूमिकेत प्रेक्षकांच्या समोर येणारे प्रवीण तरडे आहे, आनंद इंगळे आहे, नेहा शितोळे आहे, सिद्धार्थ झाडबुके आहेत. अशी एक कलाकारांची मोठी फौज जमवलेली आहे. अभिनय जगताप नावाचा एक नव्या दमाचा, नव्या पिढीचा, तरुण पिढीचा एक नवा दमदार संगीतकार या निमित्ताने पदार्पण करतोय मराठी चित्रपटसृष्टीत. तर अशी एक अस्सल मातीतली अस्सल मराठी फिल्म जी तुम्हाला खूप एक पॉझिटिव्ह एनर्जी देईल, खूप एक पॉझिटिव्हिटी देईल आणि एक उत्तम कलाकृती बघितली असा आनंद देईल, अशी एक कलाकृती एकवीस मार्चला रिलीज होती आहे. तर प्लीज थिएटरमध्ये जाऊन बघा सूर सपाटा.
याप्रसंगी चित्रपट निर्माते जयंत लाडे, दिग्दर्शक मंगेश कंठाळे, राष्ट्रीय पुरस्कार विजेता बाल कलाकार हंसराज जगताप, यश कुलकर्णी, रुपेश बने, जीवन कराळकर, शरयू सोनवणे, उपेंद्र लिमये आदी उपस्थित होते. सूर सपाटा एकवीस मार्चला प्रदर्शित होत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.